नवी दिल्ली येथे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या खासदारांनी शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागणीसाठी दिल्ली येथे संसदेबाहेर जोरदार निदर्शने केली. महाविकास आघाडीच्या खासदारांनी शेतीशी संबंधित अतिवृष्टीच्या गंभीर संकटाबाबत एकत्र येत घोषणा देत सरकारच्या उदासीन धोरणाचा निषेध नोंदविला. शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत, पिकांचे पंचनामे जलदगतीने पूर्ण करणे, शेतकरी वाचवा, नुकसानग्रस्तांना तातडीची मदत द्या, केंद्र सरकार हिशोब दे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. शेतक यांना न्याय मिळालाच पाहिजे यासाठी निदर्शन करण्यात आले. यावेळी नंदुरबारचे खासदार अँड गोवाल पाडवी, खासदार डॉक्टर कल्याण काळे, खासदार बलवंत वानखेडे, खासदार डॉक्टर शिवाजी काळघे, खासदार विशाल पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार संजय देशमुख, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, खासदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये, उभ्या महाराष्ट्रात प्रचंड अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये खरीपाची पिकं वाहून गेली, त्याचबरोबर बागायतातली पिकं वाहून गेली आणि फार मोठी नासधूस झाली आणि जमिनी सुद्धा खरडून वाहून गेल्या. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे होती, ती शेतकऱ्याला मदत महाराष्ट्र राज्य सरकार करत नाही. विशेषतः आम्ही केंद्राकडे प्रस्ताव पाठवला असं सांगितलं, पण काल सभागृह सभागृहामध्ये माहिती घेतली, पार्लमेंटमध्ये माहिती घेतली, ते म्हणले असा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव राज्य सरकारचा केंद्र सरकारकडे आला नाही. ही किती मोठी फसवणूक राज्यातल्या शेतकऱ्यांची आहे. याच्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सगळेच्या सगळे महाविकास आघाडीतले खासदार या ठिकाणी आज धरणे आंदोलन करतोय की जेणेकरून राज्याला नाही तर कमीत कमी केंद्राला तरी शरम वाटावी आणि त्या शेतकऱ्याला मदत करावी, यासाठी आजचं आंदोलन आहे.
अरे मोदी शेतकऱ्यांना खोटं बोलून फसवत आहे. मोदी सरकार, फडणवीस सरकार.